आपल्याला माहिती आहे, खोपोली नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. अगदी दोनच दिवस नॉमिनेशन फॉर्म भरण्याची मुदत बाकी आहे. आमच्या पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्या खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये काम करते. महायुतीमध्ये चार पक्षांचं सरकार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यामध्ये महाड असेल, अलिबाग असेल, म-, श्रीवर्धन असेल, अनेक तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. आपण सुद्धा कर्जत खालापूर मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीला आपलं जे निवेदन आहे ते निवेदन दिलेलं आहे. आपण सुद्धा युती झाली पाहिजे असा प्रस्ताव आपण भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांकडे दिला आहे. अजूनही आम्ही आशावादी आहेत, भारतीय जनता पार्टीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर ही निवडणुकीला सामोरे जाईल. तत्पूर्वी निवडणुकीला दोनच दिवस बाकी आहे आणि आम्ही एक इथे कर-, खोपोली शहराची एक विकास आघाडीसुद्धा आम्ही एक तयार केलेली आहे. त्या विकास आघाडीमध्ये खोपोली शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खोपोली शहरामधील खऱ्या अर्थाने विकास झाला पाहिजे यासाठी विविध पक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचा आमच्याबरोबर येईल असा आम्ही आशावादी आहेत. आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून प्रशांतदादा ठाकूर असतील, त्यांचे जिल्हा अध्यक्ष कोळी साहेब असतील, यांना प्रस्ताव दिलेला आहे. मला वाटते दोन दिवसामध्ये त्यांनी जर आपल्याला पाठिंबा दिला तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु आता वेळ खूप कमी असल्यामुळे अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणं गरजेचं आहे. सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे का आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. दोनच दिवस बाकी असल्यामुळे आपल्याला आता अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करावा लागतोय. आता मला वाटतंय शासनाकडून एक परिपत्रक आलंय, त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे का ऑनलाईन ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या ऐवजी आपण ऑफलाईनसुद्धा भरू शकतो. त्यासाठी रविवारी जी सुट्टी होती ती सुट्टीसुद्धा कॅन्सल करून रविवारीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. दोन दिवस असताना सर्व नगरसेवकांची तर आमची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांची आमची सर्व उमेदवारांना नगरसेवक नगरसेवक नगरसेवकासाठी उमेदवारांना आम्ही सर्वांची तयारी करून ठेवलेली आहे. परंतु अध्यक्षपदाची वाट आम्ही भारतीय जनता पार्टीच्या साठी वाट बघत होतो, परंतु आता दोन दिवसच राहिल्यामुळं आज आपला खोपोली नगर परिषदेचा उमेदवार आपण आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांना विचारूनच आज खऱ्या अर्थाने आम्ही खोपोली नगरपालिकेचा उमेदवार जाहीर करत आहेत. त्यामध्ये आमच्याकडे आमचे आदरणीय खोपोली शहराचे प्रमुख असतील, आदरणीय मसूरकर साहेब असतील, प्रमुख सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांना सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील कोटीराम पाटील यांना खोपोली नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि उद्याच आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर आम्ही रविवारी रवि रवि रविवारी अर्ज भरून बाकी नगरसेवकांचा सुद्धा आम्ही अर्ज रविवारी सर्वांचा दाखल करणार आहे. हे सर्व होत असताना सर्वांना विश्वासात घेऊन आमच्या पक्षामध्ये सर्वांचा सर्वांना सर्वांचं एकमत करून आम्ही सुनील पाटलांना अध्यक्षपदाची उमेदवारी आज मी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील यांच्या माध्यमातून त्यांना विचारून आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांची उमेदवारी आज जाहीर करतोय.
Incoming call from Rohan. De-identified by Truecaller.
उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारी जाहीर होतीलच आणि अगदी एकवीस तारखेपर्यंत जी मुदत आहे त्या मुदतीपर्यंत काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले असतील, कोणी कोणाचे पुन्हा अर्ज राहतील हे आपल्याला एकवीस तारखेला समजेल. खूप कमी कालावधी असल्यामुळं खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहेत. यासाठी आता ह्या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि जर आमची महायुतीमधनं जर भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांनी यांना घेऊन खोपोली खोपोलीकरांसाठी खोपोलीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि सुनील पाटील अध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सर्व नगरसेवकांसाठी जे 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 उमेदवार असतील यांना निवडून आणण्यासाठी खोपोली खोपोलीमधली सुद्धा जनता त्यांना सर्वांना निवडून आणतील आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला न्याय देण्याचं काम करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि आमचे सन्माननीय मार्गदर्शक गुरु या रायगडचे खासदार आदरणीय तटकरे साहेब असतील आणि ह्या जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घारे असतील आणि सारे ह्या मंडळींच्या आज मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा आमचे घटक पक्ष असतील यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी पक्षाने जे काय आज माझं नाव या ठिकाणी घोषित केलं, शेवटी पक्ष मोठा आहे, दोनच दिवस राहिले उमेदवारी अर्ज भरायला, शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत, परंतु ही उमेदवारी घोषित करत असताना आम्ही चार जण इच्छुक होतो आणि त्यांना सर्वांनाच विश्वासात घेऊन या ठिकाणी पक्षाने जो काही माझ्यावरती विश्वास दाखवला, ही जी काही उमेदवारी दिली ती नक्कीच मी त्या माझ्याबरोबर असलेल्या माझ्या सर्व सहकारी असतील, माझे पदाधिकारी असतील यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील किंवा आदरणीय नेते आमचे मार्गदर्शक देवेंद्रजी तटकरे साहेब असतील आणि ह्या जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घारे असतील यांना मनापासून धन्यवाद देतो. शेवटी जी उमेदवार त्यांनी या ठिकाणी येऊन घोषित केलेली आहे आणि नक्कीच त्यांनी आजचा हा जो विश्वास दाखवला आहे नक्की आमचे पदाधिकारी असतील आणि सारे आमचे कार्यकर्ते असतील तो विश्वास नक्की संपादन करून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घटक पक्षांचा या ठिकाणी झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या ठिकाणी मी आश्वासन देतो.